तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज जे मैदान झालं रेठरे धरण येथे, तर मित्रांनो त्यामध्ये गट क्रमांक सहाला आपला बकासूर हा पळत होता. तर बकासूरबर घोडचा सर्जा होता आणि एक जोडी मैब्या आणि पिस्टन, तर ही अशी ही जोडी गट क्रमांक सहाला पळ पळत होती. तर मित्रांनो, नेमकं काय झालं त्या गटाला, का बकासूर हरला, हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला कारण माहीत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, बकासूरच्या गाडीवर बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड हे होते आणि मैब्याच्या गाडीवर सनी उरळीकर हे ड्रायव्हर होते. तर मित्रांनो, गाडी मैदानात जायच्या आधी सनी ड्रायव्हर यांनी आपल्या मैब्या या बैलाचा शेपटाचा चावा घेतला. तर मित्रांनो, हे अत्यंत चुकीचं आहे. अख्ख्या अखंड बैलगाडी संघटना यात नियमात हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे आजच्या मैदानात सनी उरळीकर यांना बॅन करण्यात आलं. तर मित्रांनो, अजून काय कारवाई करतील त्याच्या त्याच्या विरोधात हे आपण बघूयात पुढल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तर ते जर न झालं नसतं तर बकासूर नक्कीच विजयी झाला असता असं आपण म्हणूयात. तर मित्रांनो, त्यावर विलासराव देशमुख हे काय म्हणले म्हणाले असतील हे आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघूया. धन्यवाद.